खरं तर केंद्र शासनाने देशातील काही निवडक शहरांची निवड स्मार्ट सिटीसाठी केली आणि त्यामध्ये nashik शहराचा देखील समावेश करण्यात आला आहे. त्याच दृष्टीने नाशिककरांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. परंतु nashik शहराच्या काही निवडक भागातच स्मार्ट सिटीचे काम पाहायला मिळाले. परंतु प्रभाग क्रमांक 24 मधील तिडके नगर संभाजी व्यायामशाळा परिसरात रस्त्यांची व महानगरपालिकेच्या मोकळ्या भूखंडाची अक्षरशः दयनीय अवस्था झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. या परिसरातील Kaushalya luxury apartment, Tejas apartment, Sai enclave apartment, Anila enclave apartment यांच्यासह परिसरात रस्त्यांवर मोठमोठे खड्डे पडले आहेत. तसेच कचऱ्यांचे ढिगारे साचले आहेत. या अपार्टमेंटमध्ये शेजारीच एका नामांकित बिल्डरकडून बिल्डिंगचे काम सुरू असून त्याचे रॉ मटेरियल मोकळ्या भूखंडात टाकले जात असल्यामुळे त्यापासून परिसरात दुर्गंधी पसरून डास व मच्छर यांची उत्पत्ती होऊन नागरिकांना साथीच्या आजारांना सामोरे जावे लागत आहे. याबाबत नागरिकांनी nashik महानगरपालिकेला बऱ्याच वेळा तक्रार देऊन देखील दखल घेतली जात नसल्याचे नागरिकांनी सांगितले आहे. म्हणून nashik महानगरपालिकेने या परिसरातील स्वच्छता करावी व रस्त्यावर पडलेले खड्डे बुजून नागरिकांना दिलासा द्यावा, अन्यथा परिसरातील नागरिकांना एकत्रित करून महापालिकेवर जन आंदोलन करू असा इशारा यावेळी परिसरातील महिलांनी Lokshastra Newsशी बोलताना दिला आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, nashik.